नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? सो आता मी उठलेली आहे, वाजलेले आहेत 5. बघा सगळीकडे अंधार आहे. तर जनरली माझा हाच टायमिंग आहे उठण्याचा, कारण की बनवायला लागतो टिफिन. सो आज तर जवळजवळ 3 टिफिन बनवायचे आहेत, एक मोठ्या मुलीचा, आहोंचा आणि एक छोट्या मुलीचा. सो छोट्या मुलीसाठी मी आता सगळ्यांसाठी इवन bhakari बनवते आणि आज आहे नॉनव्हेजचा वार, त्याच्यामुळे 3 पदार्थ मी आज बनवणार आहे नॉनव्हेजचे, जे टिफिनला जाणार आहेत. तर त्यामध्ये मी सर्वात पहिले घेतलेलं आहे बुर्जी बनवायला, जी माझ्या लहान मुलीला आवडते. सो तिचा टिफिन पहिले जाईल. तर याच्यामध्ये मी बुर्जी बनवायला घेतलेली आहे आणि बुर्जी झाल्यानंतर बाकीचे 2 पदार्थसुद्धा मी बनवणार आहे. 3 पदार्थ याच्यासाठी, कारण की दिवसभराचा टिफिन आहोंना आमच्या द्यावा लागतो. सो 2 ते 3 पदार्थ टिफिनमध्ये द्यावे लागतात, तेव्हा ते 2 टायमाला होऊन जातात. सो आणि एक त्यासोबत मी एक साईडला करते bhakari. खूप घाईघाईचं सकाळचं शेड्यूल असतं, त्यामुळे खूप घाईघाईमध्येच आपल्याला सर्व कामं उरकायची असतात आणि वेळेवरती उरकायची असतात. आणि अशा प्रकारे तांदळाच्या bhakari इवन आमच्याकडे सगळ्यांनाच आवडतात. तर छान अशी तांदळाच्या bhakari झालेल्या आहेत. आणि गार्गी गेलेली आहे शाळेमध्ये, तिला खाली सोडून आलेली आहे मी. आणि नंतर थोडंसं घरातलं आवरल्यानंतर मग बाकीचं करायला 2 भाज्या अजून आपल्याला करायच्या आहेत, त्या करायला घेते. सो सुकट करायची आज मला, त्यासाठी मी बारीक कांदा कापून घेतलेला आहे. सुकट पाण्यामध्ये थोडीशी भिजत ठेवलेली आहे, छान म्हणजे धुवून घ्यायची आपल्याला. त्यासाठी एक वाटण एक करायचं आहे. 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर आणि लसूण. सो ह्याची मी एक पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि छान अशी मस्त आंबाड सुकट जी असते ती मी करणार आहे आज. तर कांदा, टॅमॅटो आणि जे वाटण तयार केलेलं होतं ते टाकलेलं आहे याच्यामध्ये. नॉनव्हेजचा दिवस म्हटला की जरा थोडासा वेळ लागतो टिफिन बनवायला, कारण सगळ्याच गोष्टी थोडंसं लेट होतात. मेन म्हणजे bhakari ज्या असतात ना, भाकरीसाठी थोडंसं जास्त टाईम लागतो ॲज कम्पेअर्ड आपण चपात्या आपल्याला झटकेपट होतात उलट, पण भाकरीसाठी खूप वेळ जातो. आणि व्हेज म्हटलं की 1 ते 2 भाज्यांमध्ये होऊन जाते, एक आमटी आणि एक सुकी भाजी. पण नॉनव्हेज असल्यामुळे थोडंसं मेहनत जास्त आणि जास्त पदार्थ करावे लागतात आमच्याकडे. हेच फक्त सकाळचं टिफिनचंच आहे. सो सुकट आपल्या गप्पा मारता मारता सुकटही माझी रेडी होत आलेली आहे. छान अशी ताजी आंबाडी सुकट आमच्या इथे जवळच मच्छी मार्केट आहे, त्यामुळे तिथे मिळते आम्हाला. तर छान अशी सुकट तयार झालेली आहे. आणि मग बाकीचं आपण आता करणार आहोत ते म्हणजे मी करणार आहे तिसरा पदार्थ, तो म्हणजे कलेजी फ्राय. हे बघा सुंदर सुकट झालेली आहे आपली. याच्यामध्ये ऑलरेडी मी वाटणामध्ये कोथिंबीर वगैरे टाकली, सो वरतून नाही टाकलेली अजूनपर्यंत. तर सुकट झाली का मग आपण बाकीचे पदार्थ करायला घेऊया.
तुम्ही टिफिनमध्ये नॉनव्हेजचा वार असेल तर तुम्ही नॉनव्हेज देता का, का व्हेजच देता? आमच्या इथे जनरली आता मुलांना शाळेमध्ये andaburji वगैरे चालते, पण बाकीचे मी नॉनव्हेजचे पदार्थ त्यांना नाही देत. आता ह्याच्यामध्ये सुद्धा जी आलं लसणाची पेस्ट बनवली होती ना ती टाकलेली आहे मी, कारण मला कलेजी आणि तेटा मिक्स असं आणलेलं होतं मी, तर ते साफ करून वगैरे घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं वाटण टाकलं आहे मी आणि लसूण आणि कोथिंबीरची ती पेस्ट टाकलेली आहे. हळद टाकूया, थोडासा मसाला टाकायचा आहे आणि मी ह्याच्यामध्ये चिकन मसाला थोडासा ॲड करणार आहे. आणि सिम्पली, कारण इतर वेळेस जेव्हा आम्ही कलेजी फ्राय किंवा हे तेटा फ्राय करतो, सुकं बनवतो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं वाटण टाकत नाही, फक्त थोडीशी लसूण पेस्ट आणि हळदीवरती करतो, खूप छान लागतं. तुम्ही कशा प्रकारे करता हे सुद्धा कमेंट करून सांगा. सो आज थोडंसं ग्रेव्ही हवं होतं, टिफिनला द्यायचं आहे, भाकरीसोबत खायचं आहे, तर थोडंसं ग्रेव्ही असलं पाहिजे, म्हणून मी याच्यामध्ये वाटणसुद्धा वापरलेलं आहे. आणि बारीक गॅस करून आपण हे शिजवून घ्यायचं आहे मस्त. याच्यामध्ये पाणी वगैरे टाकायचं नाही आहे, कारण की ऑलरेडी कलेजी आणि तेटांना थोडंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे अजिबात ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे, कारण खूप काही रस्सा आपण याचा करणार नाही आहोत. आता बघा, हे बघा छान असं मीडियम म्हणजे थोडंसं थिक असं मसाला त्याच्यामध्ये आहे. तर छान असं आपलं तेटा कलेजी झालेली आहे भाजी. छान वरतून कोथिंबीर भरपूर टाकायची का मस्त लागते. आणि मग आपले टिफिनचे सगळे पदार्थ झालेत रेडी. तर मी काय काय बनवलं आहे ते आज दाखवते. हे आहे आपलं कलेजी तेटा, andaburji आणि सुकट आणि bhakari. सो आजचा बेत झालेला आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला. Bye bye.